कशा आहात? मस्त ना, मजेत ना? असायलाच पाहिजे. दिवाळीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज पहिला दिवस आहे वसुबारस. आपण बघा आजच्यापासून दिवाळी सुरुवात करणार आहोत आणि पहिल्या स्टार्टिंगला आपण गोड पदार्थ बनवतो बघा, शंकरपाळी बनवणार आहोत बघा. तर मग आता इथं आपण पिट्टी घेतलेली आहे आणि त्या पिट्टीच्या अंदाजानुसार आपण साखर घेणार आहोत. तरी पिट्टी मी मापलेली आहे, 2 वाट्या पिट्टी आहे आणि 1 वाटी आपण साखर घेणार आहोत.
एक वाटी नाही ताई, ती वाटी दीड वाटी घ्यायची.
डालडा घेतलेला आहे आणि आपण ह्याच्यात इथं तूप घेतलेलं आहे
आणि ते बाई इंजेक्शनचं वाचते
बघा. आणि नाकडं थोडंसं आपण ह्याच्यात मीठ टाकणार आहोत बघा.
सिस्टर बघा गडबड लय असते. कुठलं इंजेक्शन देत आहे तिकडं कोणी गेल्यावर
तूप टाकल्यामुळं आणि दूध टाकल्यामुळं आपली शंकरपाळी खुसखुशीत होणार आहे.
ह्यांनी वाचली त्या बाईनं आणि त्या दुसऱ्या बाईनं बघा.
बघा आता मैत्रिणींनो आपलं पीठ मळून झालेलं आहे आणि ह्याला आपण 15-20 मिनटं <clears throat> भिजत ठेवणार आहोत. भिजल्यामुळं छान असं कुरकुरीत खुसखुशीत आपली शंकरपाळी होणार आहे. बघा मैत्रिणींनो, आपण आता असा गोल करून घेतलेला आहे. तर शंकरपाळी तयार करायला, शंकरपाळी बनवायला लागलेलो आहोत आपण बघा. तर मग आता बघा आता आपण असं काप करून घेणार आहोत त्याचं. आहोत, कारण अगोदर चुलीवर जाऊबाईनं केलेलं आहे काय काय, त्याच्यामुळे चूल पेटलेली अगोदरच आहे बघा. आता तेल गरम झाल्यानंतर आपण ते टाकणार आहोत. आपण अशी शंकरपाळी तळायला बघा आपला असा पहिला गाणा तयार झालेला आहे मैत्रिणी. तर असं बघा, असं बिस्किटासारखी खुसखुशीत आपली झालेली आहे शंकरपाळी. तर मग आपल्या अशा प्रकारे ही शंकरपाळी तयार झालेली आहे बघा. जास्त फुगून टरहून ह्याला बघा कसं छान झालेले आहे, अशा फुगून टम झालेले आहे, त्याच्यामुळे असं झालेलं आहे बघा. किती छान असं लालसर ह्याला कलर आलेला आहे बघा. मग तुम्ही पण अशा पद्धतीने शंकरपाळी करा व नक्की कमेंटमध्ये सांगा की आमची शंकरपाळी तुम्हाला कशी वाटते ती. चला आता पुढील व्हिडिओमध्ये बघूया आपण चकली कशी करायची. चला तर मग बाय बाय.